आमदार कृष्णा गजबे यांना राहत्या घरी गोंडगोवारी जमातीचा घेराव. के एल वळणे समितीला अहवाल सादर करण्यास दोन महिन्याचा अवधी देणाऱ्या महाराष्ट्र शासन निर्णयाची आमदारासमोरच केली होळी.
जीआरचा महाराष्ट्र शासनाच्या जीआरचा निषेध असो, निषेध असो. महाराष्ट्र शासनाच्या जीआरचा.
वडणे समितीच्या वाढीव जीआरचा, वडणे समितीच्या वाढीव जीआरचा.
शासनाच्या अन्यायकारी विविध धोरणाबाबत गोंड गोवारी जमातीचा अनेक दिवसांपासून लढा देत आहे. न्याय मागणीसाठी सुरू असलेल्या लढ्यात शासन केवळ चाल ढकल धोरण आखत असून समाजाला न्यायापासून वंचित ठेवत असल्याचं ठपका ठेवत आज गोंड गोवारी समाजाच्या हजारो लोकांनी आरमोरी क्षेत्राचे आमदार कृष्णा गाजबे यांचा त्यांच्या गावात जाऊन घेराव केला व निवेदन सादर केले. सविस्तर असे की, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आदिवासी संविधानिक गोंड गोवारी संघर्ष कृती समिती महाराष्ट्रतर्फे नागपूर येथील संविधान चौकात सतरा दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते. दरम्यान दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथील सह्याद्री गृहावर बैठक होऊन गोंड गोवारी जमातीच्या संविधानिक अभ्यास करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश के एल वळणे यांचे अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करून सहा महिन्यांच्या आत संविधानिक अहवाल शासनास सादर करण्यास कळविले होते. मात्र सदर समितीने सहा महिने लोटून सुद्धा अहवाल सादर न केल्याने गोंड गोवारी समिती मार्फत चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा नागपूर येथील संविधानिक चौकात एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. सदर आंदोलनादरम्यान शासनाकडून नियोजित कालावधीत अहवाल संबंधात कार्यवाही व्हावी अशी मागणी करत आव्हान देण्यात आले होते की जर सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस तारखेला सकारात्मक अहवाल मिळाल्यास सात सप्टेंबर दोन हजार चोवीस तारखेपासून पुन्हा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. मात्र आदिवासी विभाग यांनी पुन्हा षडयंत्र करून दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अचानक के एल वळणे समितीला अहवाल सादर करण्यास दोन महिन्याचा अवधी देण्यासंदर्भात शासन निर्णय काढल्याने आदिवासी संविधानिक गोंड गोवारी जमातीमध्ये पुन्हा असंतोष पसरला. त्यामुळे आरमोरी विधानसभेचे आमदार कृष्णा गजबे यांच्या निवासस्थानी दोन तालुक्यातील जवळपास तीन ते चार हजार गोंड गोवारी बांधव जाऊन आमदार यांना घेराव घातला व घडलेल्या प्रकाराबाबत जाब विचारला.
यावेळी शासन निर्णय जाळून आमदाराच्या समोर होळी करण्यात आली व महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक वाघाडे, उपाध्यक्ष डॉ पूर्णा नेवारे, सचिव धनराज दुधकुवर, कार्याध्यक्ष कवडू सहारे तथा तीन ते चार हजार जमात बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनानं संविधानिक गोंडगोवारी समुदायासाठी व श्री के एल वडणे समिती नेमली. त्या समितीचा सहा महिने झाले, चार तारखेला ठिय्या आंदोलन झाला. त्यानंतर आम्हाला आता माहिती मिळाली की शासनाने एक परिपत्रक काढला की सहा महिन्यानंतर पुन्हा दोन महिन्याची मुदत वाढली. हे गोंडगोवारी समुदायावर अन्याय आहे. भारत सरकारच्या एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याप्रमाणे त्याच्या विरोधात जाऊन महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर काढला, क्षेत्रबंधन नमूद केलं, जेव्हा की भारत सरकारच्या कायद्यामध्ये एकोणीसशे शहात्तर कलम एकशे आठ अंतर्गत क्षेत्रबंधनाची तरतूद नाही आहे. अशा प्रकारचा चुकीचा जी आर दुरुस्त करण्यासाठी केलेली वडणे समितीनं चार सप्टेंबरला अहवाल द्यायला पाहिजे होता, परंतु तो न दिल्यामुळे या समुदायावर अन्याय होत आहे. गोंडगोवारी समुदाय संविधानिक मूलभूत हक्कापासून वंचित होत आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की जो दोन महिन्याचा मुदतवाढ केली ते ते अन्यायकारक आहे.
हे वडणे अध्यक्ष आहेत ना त्या समितीचे.
सात दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाने दोन महिन्याचा जी आर रद्द करून सात महिन्याची मुदत देऊन या गोंडगोवारी समुदायाबाबतीत सकारात्मक भारत सरकारच्या एकोणीसशे शहात्तरच्या क्षेत्रबंधनाचा जो कायदा आहे त्याच्यानुसार चोवीस एप्रिल पंच्याऐंशीच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आरमध्ये दुरुस्ती करून सकारात्मक अहवाल द्यावा आणि शासनानं दहा दिवसाच्या आत दोन दिवसात शासन निर्णय काढून आम्हाला गोंडगोवारी समुदायाला दिलासा द्यावा. त्या अनुषंगाने आम्ही आमदार कृष्णाभाऊ गजबे साहेब निर्वाचन क्षेत्र आरमोरी यांच्याकडे घेराव आंदोलन केलेलं आहे. त्या अनुषंगाने शासनापर्यंत आमची माहिती माननीय आमदार महोदयांनी पोहोचावी अशी आजच्या घेराव समितीची माननीय आमदार कृष्णाभाऊ गजबे यांना विनंती आहे. तसेच जेव्हा शासनाच्या विचाराधीन वडणे समिती असताना शासन निर्णयाच्या विरोधात जाऊन जात वैधता पडताळणी समिती या शासनाच्या विचाराधीन पिरियडमध्ये जात प्रमाणपत्र अवैध ठरवतात, ही बाब कलेक्टरच्या लक्षात आणून देऊन स वडणे समितीचा अहवाल येईपर्यंत अनुसूचित जमातीचे सर्व लाभ आणि जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण हे मान्य जिल्हाधिकारी
आज जे गोंडगोवारी समाजाच्या मागणीच्या संदर्भात आज माझ्या निवास ठिकाणी गोवा गोंडगोवारी समाज समुदायाने मला या ठिकाणी घेराव घातलेला आहे आणि रास्ता आहे की आपल्या गोंडगोवारी समाजाला न्याय मिळण्याच्या संदर्भात बरेच दिवस आंदोलन केले, रस्ता रोको आंदोलन, चक्का जाम आंदोलन, उपोषण केले आणि त्यावेळेला सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक समिती स्थापन करण्याचा एक निर्णय केला आणि त्याच्यामध्ये गोंडगोवारी समाजाच्या निवेदनावर अभ्यास करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या नियुक्ती न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली. त्या समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती वडणे साहेब हे या समितीचे अध्यक्ष होते. पण त्या समितीने आणि शासनाने त्या समितीला विचारणा केल्यानंतर की तात्काळ गोंड गोवारी समाजाचा अभ्यास करून हा अहवाल शासनाला कळवावा, परंतु त्या समितीने शासनाला विनंती केली की नाही, हा तीन महिन्यात गोंड गोवारी समाजाचा हा अभ्यास होणार नाही, हा अरे तीन महिन्यात होणार नाही, आम्हाला सहा महिन्याची याची मुदत द्यावी.
सहा महिन्यात.
शासनाने त्यांना मुदत दिली आणि सहा महिन्यांचा अख्खा महाराष्ट्र धुंडून काढण्याची इतकी वेळ होती की सहा महिन्यात त्यांनी अहवाल द्यायला पाहिजे सहा महिन्यामध्ये. परंतु काल सहा तारखेला त्या सहा महिन्याची जो वडणे समितीने जी वेळ दिली होती ती काल संपली, तरी पण त्यांनी अहवाल सादर केलेला नाही. परंतु समितीने शासनाकडे का पुन्हा गोंडगोवारी समाजाचा आम्हाला अभ्यास करायचा आहे, पुन्हा दोन महिने हे मुदतवाढ हे देण्यात यावी आणि शासनाने ते मुदतवाढ त्यांना दिली. आज गोंडगोवारी समाज हा माझ्या निवासस्थानी आला, घेराव घालला आणि त्यांच्या मागणीनुसार रास्ता आहे आणि खरंच हा दोन महिन्याची शासनाने मुदतवाढ दिली, हा तात्काळ रद्द करण्यात यावा ही माझी आज माझ्या या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आदिवासी मंत्री विजयजी गावी गावित साहेब यांच्याकडे तात्काळ आजच्या आज मी हा एक पत्र की हा दो दोन महिन्याची मुदत या गोंडगोवारी समाजाचा अहवाल या समितीने सादर करण्यासाठी जे मुदतवाढ मागितलेली आहे हा तात्काळ रद्द करून तात्काळ हा पंधरा दिवसामध्ये हा अहवाल आपला सादर करावा. या संदर्भात मी आज पत्रव्यवहार त्या त्या डिपार्टमेंटसोबत करणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आदिवासी विभागाचे मंत्री यांच्यासोबत तात्काळ गोंडगोवारी समा समाजांच्या एक शिष्टमंडळासहित हे बैठक हे मी लावणार आहे.
वैधता पत्र आणि समिती.
चालू केलं का? आणि रास्ता आहे की आज व माजी न्यायमूर्ती वडणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन करण्यात आली, त्या समितीने दिवसेंदिवस हा वेळ घालवत आहेत, पुन्हा मुदत वाढ हे करत आहेत. त्याचाच एक अन्याय ह्या माझ्या विधानसभामध्ये गो- कोरेगाव असेल, इतर गावामध्ये जे लोकप्रतिनिधी ग्रामपंचायतीला मेंबर उभे झाले, काही सरपंच असतील, त्या सरपंचांनी त्यावेळेला टोकनच्या माध्यमातून निवडून आले, लोकांनी त्यांना अ, आशीर्वाद दिला, प्रेम दिला आणि ते प्रतिनिधी झाले. परंतु शासनाच्या धोरणानुसार त्यांना काही कालावधी दिलेला होता की त्या कालावधीमध्ये आपली व्हॅलिडिटी सादर करा, परंतु त्या कालावधीमध्ये हे व्हॅलिडिटी सादर करण्यात आलेली नाही. त्या विभागाने त्यांनी अपात्रचा असं नोटीस देण्यात आलेलं आहे. कारण असं की वडणे समितीने अहवाल सादर न केल्यामुळे शासनाने हा इकडे परिपत्रक काढलेला नाही.